तर भावांनो, बघू शकता इकडं काय चालू आहे. हे बघताय का, हे व्हॅनिटी व्हॅन वगैरे, हे सगळे टेंट वगैरे लागलेत ना, हे कशासाठी लागलेत माहिती का तुम्हाला? हे नदीच्या किनारी पलीकडच्या साईडला पण बघा हे लागलंय सगळं इकडच्या साईडला. तिकडं काय काय चालू आहे माहिती का? अख्ख्या महाराष्ट्राचा लाडका सगळ्यांचा, ज्याचं नाव आहे सुरज भाऊ चव्हाण. सुरज भाऊ चव्हाण यांचा खतरनाकपैकी zapukzupuk zapukzupuk हा जो पिक्चर आहे तो पिक्चर मित्रांनो येत आहे आता लवकर. त्याचं शूटिंग इकडे चालू आहे, बघू शकता सगळा क्रू वगैरे या साईडला आले, आतल्या साईडला तिकडे शूटिंग चालू आहे. आता सूरज भाऊ जर आपल्याला भेटले, तिकडे व्हॅनिटी वगैरे आहे बघा, त्यांना दिली आहे, तर आले तर त्यांचं पण आपण इकडच्या साईडला फुटेज वगैरे काढू, कारण का भरपूर दिवसापासून शूटिंग चालू होतं, आपल्याला वेळ नव्हता, पण आता आपल्याला थोडासा वेळ भेटला आहे म्हणून आपण या ठिकाणी आलो आहे. सुरज भाऊ चव्हाण त्या दिवशी इथं दर्शनाला पण आले होते, तो व्हिडिओ आपण टाकला आहे, तर बघू शकता सुरज भाऊ चव्हाण लवकरच आपल्याला इथं भेटतील. आता आपण जाऊया आणि अजून डिटेल घेऊया. लवकर येतोय zapukzupuk suraj chavan यांचा.